अन्न गुडगुडे नाल गुडगुडे दुष्काळाला डिशक्या डिशक्या म्हणत आज कोरी पाटी प्रोडक्शन गावाकडच्या गोष्टीची टीम आसनगावमध्ये पोहोचली आणि सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धेतील सहभागी झालेल्या या गावात पाणी फाउंडेशनचे श्रमदान करण्यामध्ये गावकऱ्यांसोबत सामील झाली. हे श्रमदान करताना गावाकडच्या गोष्टीतील या कलाकारांना कसा अनुभव आला आणि गावाकडच्या लोकांबरोबर श्रमदान करताना काय प्रेरणा मिळाली याबाबत त्यांच्याबरोबर आमचे प्रतिनिधी मुकुंदराज काकडे यांनी दिलखुलास अशा गप्पा मारल्या. पाहूया त्याबद्दलचा हा आढावा.
रान तुफान आलं या काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
पाणी आलं तर आपल्या आपल्या ढेगाळ मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास. लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या. एकजुटीनं पेटलं रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या. पिचलेला इजलेला टाहो कधी न कुणा कळला, तळमळलीस तू करपुनी हिरवा पदर तुझा जळला.
छळ केला पिढी जात तुझा ग उखडून भंगाई, अपराध किती झाले पण आता शरण तुला आई. परतीन आली जाण जागर झालं या.
अन्न गुडगुडे नाल गुडगुडे दुष्काळाला ढिसक्याव ढिसक्याव म्हणत म्हणत आज कोरी पाटी कोरी पाटी प्रोडक्शनची टीम आसनगावमध्ये पोचलेली आहे. त्यानिमित्ताने आता आपण मागे पाहू शकत असाल, आसनगावमध्ये या कोरी पाटी प्रोडक्शनची टीम गावाकडच्या गोष्टी या ज्या वेब सिरीजचे सर्व कलाकार आज आसनगावमध्ये पाणी फाउंडेशनचे श्रमदान करण्यासाठी पोहोचलेले आहेत. त्यानिमित्ताने आता आपण आसनगावमध्ये आलो आहोत. V M न्यूजच्या माध्यमातून या आसनगावमध्ये सखोल असा या पाणी फाउंडेशनचा आढावा घेऊन या कोरीपाटे प्रोडक्शनच्या गावलय गावाकडच्या गोष्टी या टीमला आता आपण भेटणार आहोत आणि कशा माध्यमातून त्यांना श्रमदान केल्यानंतर वाटतंय आणि कशा माध्यमातून ते श्रमदान करतात आणि त्यांची संकल्पना पाणी फाउंडेशनलाच का श्रमदान करण्याची हे आपण जाणून घेणार आहोत. तृप्ती, तू काय सांगशील की गावाकडच्या गोष्टीच्या माध्यमातून तुम्ही आता आसनगावमध्ये पोहोचलाय, त्या संदर्भात आता तुम्हाला आसनगावची लोक आणि ही माती कशी वाटली आणि तुम्हाला श्रमदान करताना इथे काय अनुभव आला?
हां, आपण मातीतलीच माणसं म्हटल्यानंतर माती नेहमी गोडच वाटते. पण अ, आसनगावमधल्या लोकांनी आम्हाला बोलवलं इथं श्रमदानासाठी पाणी फाउंडेशनच्या निमित्तानं आणि एवढं छान वाटतंय श्रमदान करायला की आपल्या मातीतल्या लोकांच्यासाठी आपण काहीतरी करतो, आपल्या स्वतःसाठी काहीतरी करतो, ह्याचं जास्त आनंद आहे. आणि अ, आसनगाववाल्या लोकांनी कधीही इथनं पुढं पण आम्हाला श्रमदानासाठी बोलवलं तर आम्ही नक्की येऊ, तुम्ही कधीही हाक मारा. आणि अ, बाकी
तुला तुला काम करताना आसनगावमध्ये कसं वाटतंय? ह्यांच्या ह्या ग्रामीण लोकांबरोबर काम करताना कसं वाटलं?
मेन म्हणजे नाही, मी स्वतः पण ग्रामीणच आहे.
हां
हां, <laughs> आणि अ, ह्या लोकांसोबत काम करताना तर चांगलं वाटतंच आहे, पण मगाशी मी इथल्या एका ग्रुपसोबत काम केलं जिथं सगळे म्हातारे म्हातारी काम करतात, त्यांनी एक त्यांचा पूर्ण असा पॅच बनवलाय, तर त्यांच्यासोबत काम करताना जास्त मजा आली.
हां
कारण अ, एवढं वय झालेलं असताना पण ते इतक्या अ, ह्यानं म्हणजे उमेदीनं करतात काम, ते बघून असं वाटलं की आपण काय आहे ह्यांच्यासमोर.
गावाकडच्या गोष्टी साकारताना तू त्यात कोणतं कॅरेक्टर रोल करतोय?
अ, मी माधुरी हे पात्र करते त्याच्यामध्ये.
माधुरी.
हां,
माधुरीमधून कसं वाटतं की माधुरी कशा अँगलनं बघते पाणी फाउंडेशनकडे?
अ, मगाशी इथल्या या गावचे ज्या उपसरपंच आहेत त्यांनी सांगितलं की श्रमदानचं अ, जेव्हा हे प्रकरण इथं आलं त्याच्या आधी आम्हाला ट्रेनिंगला चार दिवस बोलवलं होतं. तर अ, मी गावाकडच्या गोष्टीमध्ये केळेवाडीची सरपंच आहे, तर अ, त्यावेळी माझ्या पण लक्षात आलं की जर आता केळेवाडीत अ, श्रमदान घ्यायचं तर मलाही काहीतरी करावं लागेल.
हां,
त्या निमित्तानं कळल्या चार गोष्टी की ज्या माहिती नव्हत्या, सो हे चांगलं वाटतंय.
इकडे केळेवाडीत पण चालू करूया.
तू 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 काय तू काय सांगशील शुभम, तू काय सांगशील की गावाकडच्या गोष्टीमध्ये तू कोणतं कॅरेक्टर रोल करतोय आणि तुला आसनगावमध्ये आल्यानंतर पाणी फाउंडेशनमध्ये काय अनुभव आला?
अ, मी गावाकडच्या गोष्टीमध्ये आव्या हे पात्र साकारतोय. आव्या म्हणजे माधुरीचा नवरा. म्हणजे
ठीक ठीक.
म्हणजे सरपंचींचा नवरा म्हणजे थोडं थोडंफार स- हा, हा. आणि आसनगावमध्ये आलो, खरंच म्हणजे भारी वाटलं, कारण एवढ्या लोकांची ऊर्जा बघून अं, छान वाटलं खूप. आणि खरंच म्हणजे ही मंडळी जे बघताय ते खूप मनापासून काम करतात आणि असं
तुला तुला काय सांगायचं, हे ते चिमुकले बी दिसतात आपल्याला की श्रमदान करताना, ह्यांच्याबद्दल तुला काय सांगायचंय?
हा, हे हे लहान खूप आणि स्वतःच आहे असं समजून काम करत होते, असं वाटत नव्हतं की कुणी यांना सांगितले काम करा आणि <laughs> एवढे.
दर दरवर्षी तुला आसनगावमध्ये पाणी फाउंडेशनचं श्रमदान करताना तुमच्या टीमला काय येऊ वाटेल, कसं काय वाटेल तुला?
हो हो, नक्की नक्की ना, आम्ही तर पहिल्यांदा आसनगावलाच येणार. <laughs> हो.
आसनगावला येणार, बरोबर, ठीक आहे ठीक आहे. आपल्या बरोबर या कोरी पाटी प्रोडक्शनचे गावाकडच्या गोष्टी याचे नितीन पवार आहेत. नितीनजी, आपल्याला कसं वाटतंय गावाकडच्या गोष्टी या वेब सिरीजची आणि आगामी तुमचं काय प्रोडक्शन राहील कोरीपाटीच्या माध्यमातून?
अ, आता आम्ही आलोय श्रमदान करायला. खरं तर तुम्ही या ठिकाणी येऊन हा इंटरव्ह्यू करताय, खूप बरं वाटतंय, कारण की चालू कामात अ, या सगळ्या गोष्टीत तुम्ही हा इंटरव्ह्यू करत आहे. आणि या गावाकडच्या गोष्टी जगभर प्रसिद्ध झाल्यात, त्या लोकांना प्रचंड आवडल्यात. मराठीतली पहिली वेब सिरीज होती. तसंच आता कोरी पाटी प्रोडक्शन संतुर्गी नावाचा वेब सिनेमा घेऊन येतोय, जो परत मराठीतला पहिला वेब सिनेमा आहे आणि जो परत जगभरात अ, जाणार आहे. आणि ही सगळी सातारा जिल्ह्यातली छोट्याशा खेडेगावातली पोरं एकत्र येऊन हे सुरू केलेलं प्रोडक्शन होतं. आज एवढं मोठं नाव झालंय, तर खूप बरं वाटतं की असं काहीतरी निर्माण करू शकलो आम्ही.
तुम्हाला या आसनगावात आल्यामुळे, आसनगावात आता तुम्ही आलाय पाणी फाउंडेशनचे श्रमदान करण्यासाठी, तर तुम्हाला श्रमदान करताना काय वाटतंय तुमच्या टीमला आणि तुम्हाला?
श्रमदान करताना कायमच बरं वाटतं, कारण एका अभिनेत्याने के सुरू केलेली चळवळ होती आणि एक दिग्दर्शक अभिनेता म्हणून हे सगळं काम करताना इतकं भारी वाटतं की एका स्पर्धेच्या निमित्तानं दुष्काळमुक्त होतं महाराष्ट्र. यापेक्षा मोठं काय आहे? आपला हातभार लागला तर सगळ्यात मोठा आनंद आहे हा.
हातभार लागला तर सगळ्यात मोठा आनंद आहे. आता तुमचा आगामी जे संतुर्गी येतोय त्याचं तुम्ही हे लॉन्चिंग करताय आणि का प्रमोशन करताय? पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून असं होऊ शकतं का?
पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून फक्त आम्ही श्रमदान करतोय, इथे काही प्रमोशन वगैरे करत नाहीये.
ठीक,
पण सिनेमाचं प्रमोशन वेगवेगळ्या माध्यमातून होणार आहे आणि सिनेमा पण अ, गावाकडच्या गोष्टी इतका सुंदर बनवलाय, नक्की लोकांना आवडेल.
हां. रश्मीजी नमस्कार.
नमस्ते.
गावाकडची गोष्टींची टीम आता तुमच्या आसनगावमध्ये पोहोचलेली आहे, त्या संदर्भात श्रमदान करताना आसनगावमध्ये या कसं वाटतंय आणि श्रमदान करताना तुम्हाला अनुभव काय येतात?
हो. अ, खरं तर आसनगाव या संपूर्ण गावकऱ्यांचे खूप खूप अभिनंदन या सगळ्यांचं, कारण एवढा मोठा प्रकल्प सगळे मिळून राबवतात. आणि गावाकडच्या गोष्टींचं सांगायचं झालं तर अ, आम्ही फक्त गावाकडच्या गोष्टी दाखवत नाहीत, तर गावामध्ये जे काही प्रॉब्लेम्स येतात त्यांना फेस कसं करायचं किंवा त्यांना आपण एकत्र मिळून काय करू शकतो, तर त्याच्यामध्ये आमचा थोडं का होईना योगदान देण्याचं अ, आम्हाला इथे चान्स मिळतो, हेच आमचं खूप मोठं भाग्य समजतो आम्ही. आणि फार अभिमान वाटतोय की अशा पाणी फाउंडेशन सारख्या मोठ्या सोशल वर्कमध्ये आमचा पण हातभार लागतोय.
खरं तर तुम्ही महाराष्ट्रभर आता झळकत आहात, गावाकडच्या गोष्टी ही वेब सिरीज खरंच महाराष्ट्रभर झळकत आहे. तुम्हाला कोणत्या कोणत्या माध्यमातून आणि कुठून कुठून तुम्हाला आता पाणी फाउंडेशनला तुम्हाला संपर्क साधला जातोय?
अ, आता आम्ही ऑलरेडी बऱ्याचशा ठिकाणी अ, पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून पोहोचलो गेलो. तिथे लोक म्हणजे अ, तिथे एज ग्रुप पण नाही आपले. तुम्ही इथं पण बघताय की लहानांपासून अगदी वृद्धांपर्यंत सगळे लोक एकजुटीने काम करतात आणि हे फक्त आणि फक्त आपलं गाव आहे, आपल्याला काहीतरी करायचं आहे, आपल्या गावाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा म्हणून हे करतात आणि त्याचा एक भाग आम्हाला त्यांनी केलं. ह्या सगळ्यासाठी अ, मला वाटतं आसनगाव गावकऱ्यांच्या अ, मला
मग थोडक्यात आम्हाला एवढंच सांगायचं आहे की गावाकडच्या गोष्टीची टीम जी आली आहे तुमची आत्ता आसनगावमध्ये, त्या संदर्भात आम्हाला सांगायचं की तुम्हाला ही गावकरी कसे वाटले आणि गावाकडची माती कशी वाटली तुम्हाला थोडक्यात?
<laughs> मला नेहमीच माझा खरं तर गावाचा काही संबंध असा नाही आलेला, पण गावाकडच्या गोष्टीच्या माध्यमातून आला आणि आता या पद्धतीने पण येतोय. तर खूप छान वाटतं गावकऱ्यांसोबत काम करताना. मी माझा पेहराव पण तसाच ठेवला, कारण मी यांच्यातलीच एक वाटली पाहिजे आणि फक्त काम करायचं, फोटो काढायचं म्हणून आम्ही बिलकुल नाही करण्याची इच्छा की इथं येऊन काहीतरी आपल्याला योगदान देता येते, अगदी थोडं का होईना.
तू काय तू काय सांगशील गावाकडच्या गोष्टीच्या वेब सिरीज पूर्ण महाराष्ट्रात झळकत आहे, त्या संदर्भात थोडक्यात श्रमदान करताना आसनगावमध्ये आता तुमचं पहिलंच श्रमदान आहे,
तर
हो, ह्या वर्षाचं
या ह्या वर्षाचं पहिलं श्रमदान आहे, तर तू काय सांगशील तुला श्रमदान करताना गावकऱ्यांसोबत कसं वाटतंय?
खरंच म्हणजे काय एक अ, त्यांचा प्रतिसाद गाववाल्यांचा बघून असे कामाचा हुरूप येतो आणि सामाजिक कामासाठी कोरीपाटी कायम आम्ही कायम असतो. म्हणजे मग ते सोलर पॅनल बसवणं असो किंवा श शैक्षणिक वाटप असो शालेय मुलांना आणि हां सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये आम्हाला नुसतं हाक मारायची खोटी काय, आम्ही तिथे हजर राहतो.
म्हणजे बऱ्याचशा सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये असती कोरीपाटी.
मला आताच नितीनजींनी सांगितलं की तुमचा महाराष्ट्रातला पहिला वेब सिनेमा हा काही दिवसातच प्रदर्शित होतोय, तर त्या संदर्भात थोडक्यात तुम्ही काय सांगचाल मला?
हम्म. हो हो. गावाकडच्या गोष्टीवरती जे लोकांनी प्रेम केलं <clears throat> तर त्या गावाकडच्या गोष्टीमध्ये संत्या आणि सुरकी म्हणजे आमच्या दोघांची जोडी होती, तर त्या जोडीचा आम्ही मधून स्टोरी चालू केली होती गावाकडच्या गोष्टी. मग त्यांचा म्हणजे पास्ट म्हणजे भूतकाळ काय होता, तर ते ती स्टोरी आहे ही. ती फिल्म त्याच्यावरती आधारित आहे. ती डायरेक्ट दहा वर्ष आधी नेणार आहे आपल्याला.
ही कधी महाराष्ट्रात कधी वेब सिरीज वेब सिनेमा हा कधी प्रदर्शित होणार आहे?
त्यामुळं
मे मध्ये.
मे पर्यंत, म्हणजे तारीख नाही पण मे मध्ये होईल.
किंवा मे मे मध्ये होणार आहे. ठीक आहे. आता तुमचं पाणी फाउंडेशनला पुढचं पाऊल काय राहील? कुठल्या गावाला तुम्ही अजून तुम्हाला कुठून कुठून अजून तुम्हाला निमंत्रण आले?
अजून तरी कोणतं निमंत्रण नाही आलं, पण पाणी फाउंडेशनचं काम आम्ही टाळत नाही, शक्यतो आम्ही जातो तिथे.
ठीक आहे.
नंदन आणि असंच काम करत राहा आणि आम्हाला नेहमी बोलवत राहा, आम्ही कधीच नाही नाही म्हणणार. Thank you so much.
अन्न गुडगुडे नाल गुडगुडे दुष्काळ आला. अन्न गुडगुडे नाल गुडगुडे दुष्काळ आला. कावळा म्हणतो काव काव, कावळा म्हणतो काव काव. बघताय काय, बघताय काय, बघताय काय?
या दुष्काळाचं करायचं काय? या दुष्काळाचं करायचं काय? बोलो मिलके एक साथ. दुष्काळावर सत्यमेव.